शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज मी माझ्याच तालुक्यातील टाकवडे या गावामध्ये गेलो होतो. टाकवडेमध्ये पाटील कृषी सेवा केंद्र, अजित पाटील साहेब आहेत, जे Borgave Technologyचं अतिशय सुंदर काम करतात. ऊस पिकवणाऱ्या तालुक्यामध्ये भाजीपालाही खूप चांगल्या प्रकारे पिकवलं जातं, हे पाटील साहेबांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. प्रशांत पाटील साहेब ज्यांनी Borgave Technologyच्या माध्यमातून आणि Borgave Technologyच्या पॅटर्नप्रमाणे 5x1 हे टरबूज लावलेलं आहेत, ज्यामध्ये आता त्यांचे 7 ते 8 हजार रोपं बसलेले आहेत आणि प्रत्येक वेळी हे अतिशय चांगल्या प्रकारे डेव्हलप झाले आहेत. इचलकरंजी रोडला प्लॉट आहे, तुम्ही कधीही थांबून बघितला टाकवडे इचलकरंजी रोडला तर तुम्हाला हा प्लॉट दिसेल. अतिशय सुंदर प्रकारे प्लॉटची डेव्हलपमेंट आहे, वाढ चांगली आहे, ग्रोथ चांगली आहे आणि सर्वात महत्त्वाचं बघायला गेलं की कुठेही विल्टिंग
त्याबरोबर आणि लावले तिथं त्यांच्यात आणि आमच्यात लई फरक दाखवले.
8 दिवस पाठीमाग आहे. लय फरक आहे, भयानक, जमीन आसमान.
त्यांनी जरा मागणं एक 10 दिवस लावल्यात.
आजच लावल्यात पण त्यांची रोपात मर लई व्हायला.
मर 10% आहे.
फक्त 30 दिवसाचा हा कलिंगडाचा प्लॉट आहे. त्याची ग्रोथ बघा, त्याचं सेटिंग बघा आणि टोटली जे Borgave Technologyचे प्रोडक्ट आहेत त्याच्या अंडरच हे सगळं चालू आहे. अगदी आग्रहानं सांगतो की Borgave Technologyचा सल्ला आणि त्यांचे प्रोडक्ट अगदी उत्तम रीतीचे असून त्यांना
योग्य व शाश्वत सल्ला देणं हे Borgave Technologyचं पहिलं तत्व आहे व सामान्यातल्या सामान्य तरुण शेतकऱ्यांना कृषी उद्योजक बनवणं हे ध्येय आहे. ह्या माध्यमातून आपण काम करत असतो, धडपड करत असतो. असे चांगले प्लॉट होऊ शकतात सर्वांचे, चांगलं प्रोडक्शन निघू शकतं, चांगलं उत्पादन निघू शकतं. फक्त प्रामाणिक मेहनत पाहिजे आपली आणि सर्वच तुम्ही करता त्याला यश आलं पाहिजे.